Amit शहांनी उद्धव ठाकरेंसंबंधी मोठं विधान केलं. 2019 मध्ये भाजप shivsena एकत्र लढले होते. शरद पवारांनी आमच्या मित्राला आमच्यापासून दूर नेलं, ज्यांनी हे सुरू केलं त्यांनाच संपवावं लागेल असं विधान Amit शहांनी केलं. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शहांनी हे विधान केलेलं आहे. उद्धव ठाकरेंना परत सोबत घेणार का या प्रश्नावर शिंदे गटासोबत आमची युती आहे आणि सर्व काही व्यवस्थित सुरू आहे अशी प्रतिक्रिया Amit शहांनी दिली. दरम्यान Amit शहांच्या दाव्यावर shivsena ठाकरे गटाचे नेते सचिन आहिर आणि shivsena शिंदे पक्षाचे नेते Sanjay Shirsat यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
2014ला मग कोणी युती तोडली, हाही याचाही कुठेतरी थोडा पार्श्वभूमी आपल्याला घ्यावी लागेल. ती तोडल्यानंतर पण दोन पावलं मागे जाऊन आम्ही या सर्व गोष्टी एकत्रित करून घेऊन सत्तेमध्ये आम्ही सहभागी झालो. पण वारंवार तुम्ही भूमिका बदलाल आणि मग आम्हाला बदलण्यास भाग तुम्ही पाडाल. आणि त्यातून तुम्ही जर पाहिलं असेल की एवढं मोठं नाट्य पण देखील झालं त्यावेळी की आम्हाला विरोधी पक्षनेतेपद पण आम्ही स्वीकारण्याची भूमिका घेतली आणि त्यावेळी आताचे माननीय मुख्यमंत्री महोदयच विरोधी पक्षनेते होते, तरी देखील दोन पावलं जाऊन आम्ही युती धर्म पाळण्याचं काम केलं आणि आम्ही एकत्रित आलो. त्यात काय बार्गेनिंग झालं का? त्यावेळी पण आम्ही हट्ट धरला असं की नाही आमचाच मुख्यमंत्री करा तरच आम्ही येऊ, नाही तर नाही येणार. ह्या सर्व गोष्टी जर पाहता तर तुम्ही पाहिलं असेल की त्यांच्या या विधानानेच त्यांनीच ह्याचं स्पष्टीकरण करणं गरजेचं आहे.
शरद पवार एवढे ॲक्टिव्ह होते की त्यांना काही का असेना एकदा ह्या उबाठा गटाला संपवायचं होतं आणि म्हणून Amit Shah साहेबांनी जे काही स्टेटमेंट केलं आहे ते अत्यंत बरोबर आहे. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत उद्धव साहेबांना हे सांगत होतो, देवेंद्र फडणवीस साहेब संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तरीही शरद पवार साहेबांनी जी गुगली टाकली त्या गुगलीला Uddhav Thackeray साहेब फसले आणि या पक्षाची ही अवस्था आजच्या घडीला आपल्याला जी दिसते त्याला फक्त कारणीभूत शरद पवार आहेत.